नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. 22 तारखेला झालेला पहलगाम येथला सर्वसामान्य निरपराध माणसांवरचा हल्ला, पर्यटकांवरचा, भारतीय नागरिकांवरचा, आणि तिथपासून की नंतर केलेलं एअर स्ट्राईक, त्याच्यानंतर पाकिस्तानमधले दहशतवादाचे जे अड्डे होते ते नेमका त्याचा ठिकाणा शोधून ते उडवून लावणे, उद्ध्वस्त करणे, पाकिस्तानचे एअर स्ट्राईक उद्ध्वस्त करणे, अशा पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर या नावानं एक अतिशय ठामठोक अशी भूमिका घेऊन अशी चौकट आखून एक धोरण आखलं गेलं आणि ते प्रत्यक्ष आता अंमलात आणलं जात आहे. हा जो कार्यक्रम आहे ऑपरेशन सिंदूर हा संपलेला नाही. युद्धविरामच्या खोट्या वावड्या उठवण्यात आल्या किंवा सीज फायर, स्थगिती म्हणूयात आपण त्याला, युद्धबंदी, काय काय शब्द वापरायचे ते वापरा. आणि हे अमेरिकेतून जाहीर झाल्यापासून परत एकदा एक खोटं नॅरेटिव्ह उभं करण्याचा प्रयत्न केला गेला. आपल्याकडचे तर विरोधक आधीपासून म्हणजे काय 2014 पासून देव पाण्यात घालून बसलेले आहेत. कुमार केतकरांच्या सारखे या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांचे कुलगुरू त्यांच्या विद्यापीठाची, त्यांनी तर 2019 मध्येच भवितव्य वर्तवलं होतं की मोदी राम जरी प्रत्यक्ष पृथ्वीवरती अवतरले तरी मोदी पंतप्रधान होणार नाहीत, निवडणुका होणार नाहीत, दंगे होतील. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधीची वक्तव्य ती. काय झालं सगळ्यांना माहिती आहे. आताही ज्या पद्धतीने पहलगाम हल्ला झाल्या झाल्या ताबडतोब भारत का नाही त्याच्यावरती बदला घेत, ताबडतोब का नाही काय अटॅक करत म्हणणारे, जेव्हा ज्या पद्धतीने एअर स्ट्राईक केल्या गेले 9 ठिकाणी 24 जवळपास हल्ले झाले आणि नेमकं त्यांची दहशतवादाची ती केंद्र शोधून त्यांचं पूर्णपणे नायनाट कसा करण्यात आला हे सगळं समोर असताना सुद्धा पाकिस्ताननी मग ज्या ड्रोननी हल्ले करायचा प्रयत्न केला, 400 ड्रोनचे हल्ले झाले पण ते आपण पूर्णपणे निकामी ठरवले. हे सगळं झाल्याच्या नंतर जेव्हा अमेरिकेतून सीज फायरच्या नावाखाली म्हणून ज्या काही बातम्या उडवल्या, प्रत्यक्षामध्ये आपण त्याला अधिकृत दुजोरा दिलेला नव्हता. या सगळ्याच्या बाबतीमध्ये ज्या सगळ्यांना म्हणजे काय म्हणता येईल, माध्यमांनी एक नको तो हाईप क्रिएट केला होता TRP साठी त्यांच्या, आणि एक सगळा युद्ध ज्वर असा तो शब्द आहे आपल्याकडचा अस्सल युद्ध ज्वर कसा सगळ्यांना भरलेला होता आणि त्याच्यातून सगळेच बडबड करत सुटलेले होते. भले भले पण पंतप्रधानाला आणि आपल्या सैन्याला सल्ले देत होते, आपल्या त्याच्या त्या सगळ्या मंत्रालयाला, सुरक्षा मंत्रालयाला, की कशा पद्धतीनं हे केलं पाहिजे, पाकचं कसं नेस्तनाबूत केलं पाहिजे.
सैन्याने काय करावं ही धोरणं ह्याच्यामध्ये आपण डोकं लावायची काही गरज नाही. पंतप्रधानांनी काल 22 मिनिटाचं जे भाषण केलंय तो इतका जबरदस्त एअर स्ट्राईक होता. एका अर्थाने तो विरोधकांवर तिथं होताच, विरोधक चिडीचूप झाले, थंडगार पडले आणि एका अर्थाने तो मोदींच्या समर्थकांच्यासाठीचा होता, त्यांचं समाधान होऊन तेही शांत बसले. जे विरोधक आरडाओरडा करत होते तेही शांत झाले आणि जे समर्थक ज्यांचं म्हणणं होतं की आता POK ताब्यातच घ्यायला पाहिजे होतं, हे बरोबर नाही, मोदीचं कसं चुकलं, राजनाथ सिंगाचं कसं चुकलं, अजित डोवाल आणि अमित शहाला कसं कळत नाही, हे सगळे बुद्धीचे तारे तोडत होते. वास्तविक पाहता आपल्या सैन्याने आधीपासून जाहीर केलेलं होतं की ह्याचा अतिशय कडक असं त्याचं उत्तर दिलं जाईल. पहलगामचा तर सूड उगवला जाईलच, त्याच्यात बदला घेतला जाईल, ह्याच्यात काही वाद नाही. पण या निमित्तानं आतंकवादाचं मूळ समूळपणे उखडून टाकलं जाईल हे स्पष्ट केलं गेलेलं होतं. म्हणून कालच्या भाषणामध्ये मोदींनी जो शब्द वापरला, गोळी आली तर त्याचं उत्तर म्हणून इकडून गोळा जाईल. महाभारतातला एक प्रसंग असा आहे, जसं गीत रामायण प्रसिद्ध आहे तसं गदिमांनी गीत गोपाल लिहिले, त्याच्यामधली एक कविता फार छान आहे. सर्पफणीवर कृष्ण नाचला यमुनेच्या डोही, अशी अलौकिक कथा कोणी कधी ऐकलीच नाही, कुणी ऐकलीच नाही कधी कोणी तशा पद्धतीने. अशी काही आपण गेल्या 4 दिवसामध्ये 9ची रात्र आणि 10ची सकाळ ह्याच्यामधला जो ज्या पद्धतीचा हल्ला केला गेलेला आहे तेव्हापासून आता 4-5 दिवस उलटून गेलेले आहेत. ह्या काळामध्ये जो एक सणसणीत असा धडा शिकवलेला आहे भारतानं, केवळ पाकिस्तानलाच नाही, त्यांना शस्त्र पुरवणाऱ्या चीनला शिकवला, त्यांना शस्त्र पुरवणाऱ्या तुर्कस्तानला शिकवला आणि अमेरिकेचे एक फायटर जेट पाडल्यामुळे अमेरिकेला शिकवलं, जगाला शिकवलं. आणि आत्ताची जी बातमी समोर येते आहे की जे सगळे ज्या अणुयुद्धाची धमकी वारंवार पाकिस्तानकडून दिल्या जात होती, आपण जी हल्ले केलेले आहेत, विशेषतः रावळपिंडीच्या जवळ पाकिस्तानमध्ये असलेली जी अण्वस्त्र आहे ती बहुतांश निकामी करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याच ठिकाणी आता किरणोत्सार होऊन रावळपिंडीच्या जवळपास काही जणांना त्याची बाधा झाली की काय अशी शंका आता उपस्थित केली जात आहे. म्हणजे जो हल्ला भारताने प्रत्युत्तरामुळे जो केलेला होता तो इतका भयानक आहे की आम्ही पाकिस्तानचं तर कंबरडं मोडलेलं आहेच आहे. नेमका जो आपला हेतू होता की त्या ठिकाणी असलेले जे सगळे दहशतवादाचे अड्डे ते सगळा समूळ नष्ट करणे आणि पाकिस्तानची त्याच्या निमित्ताने पूर्णपणे जिरवणे, जो युद्धखोरपणा, त्याच्यानंतर आपला प्रत्यक्ष POK सारखा जो भाग त्यांनी ताब्यात घेऊन ठेवलेला आहे तो, आणि तिसरं म्हणजे वारंवार भारतावर केलेले आतंकी हमले, अगदी पार फाळणीपासून आजपर्यंतची गोष्ट आहे. युद्ध तर प्रत्यक्ष हे दिसतात आणि ती मोठी गोष्ट आहे, म्हणजे 65चं युद्ध असो, 71चं असो, 99चं कारगिलचं असो, किंवा आता छोटा म्हणून का होईना हा हल्ला पहलगामचा असो, तुम्ही हे सगळ्या ह्याच्या पहा, वारंवार आतंकी हमले केल्या गेलेले होते. हे जे सगळे बंडखोर पाठवल्या गेलेले होते, दहशतवादी पाठवल्या गेलेले होते, जो सगळा आतंकवाद काश्मीर खोऱ्यामध्ये त्या निमित्तानं भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पसरवला गेलेला होता, त्याला ठामठोक उत्तर द्यायची जी गरज होती, म्हणून मी तो प्रसंग सांगितला. कालिया मर्दन असं म्हटलेलं आहे, जन यमुनेचा डोह जहरून टाकला असा तो कालिया नाग, त्याला मारून टाकलेलं नाहीये भगवान श्रीकृष्णाने, त्याचं मर्दन केलेलं आहे, म्हणजे त्याची खोड मोडलेली आहे, त्याला पूर्णपणे तिथून हलून तिथला निघून जायला भाग पाडलेले. आपली जी ही भूमिका आहे कालिया मर्दन करणाऱ्या श्रीकृष्णासारखी आहे. आपण पूर्णपणे त्याचं विष उतरवलेलं आहे. त्याच्या फण्यावरती कसा हल्ला केलाय, आपका अखबारवाले प्रदीप सिंग आहे, त्यांनी तो एक फार चांगला Video केलेला आहे. तसं ह्या ज्या हिरव्या नागाचा फणा त्याच्यावरती अशा पद्धतीचं नृत्य करून म्हणण्याच्यापेक्षा त्याचं मर्दन करून जी एक त्याची खोड जिरवलेली आहे. आणि दुसरा जो मला महत्त्वाचा मुद्दा आजच्या व्हिडिओच्या निमित्तानं तुमच्यासमोर ठेवायचा आहे, मोदींच्या नावानं जे बोंबा मारत होते, अक्षरशः 2014 पासूनची गोष्ट आहे. मोदींनी शपथ घेतली मला वाटतं काहीतरी 26 मे 2014 ही तारीख आहे. त्या दिवशी सुद्धा हे सगळे पत्रकार उठापटक करत बसले होते, छातीवर छाती बडवत रडत होते, कारण ह्यांना काही बातमीच कळत नव्हती, मंत्रिमंडळात कोण येणार आहे कोण नाही. एरवी जसं आधीच्या काळामध्ये ल्युटन्स लॉबीचं जे सगळं वर्चस्व होतं किंवा ही खान मार्केट गँग अख्खीच्या अख्खी, आणि आता नेमकं असं घडलेलं आहे, मंत्रिमंडळात कोण असणार आहे आणि कोण नाही हे प्रत्यक्ष मंत्र्यांनी शपथ घेईपर्यंत त्यांना कळत नव्हतं. म्हणून पत्रकारांचे घायकुतीला आलेले होते, छाती बडवत बसलेले होते. नंतरही म्हणून म्हणलं ना की 26 मे 2014 आणि आता मे 2025, 11 वर्ष झाले, ही सगळी खान मार्केट गँग, ल्युटन्स लॉबी सगळी परेशान आहे की नेमकं काय चालू आहे ह्यांना कळायलाच मार्ग नाही. मोदी पत्रकार परिषद का घेत नाहीत? खरं तर कशासाठी मोदींना पत्रकार परिषद घ्यायची होती? तुम्ही नको ते प्रश्न विचारणार, तुम्ही समजून घेणार नाहीत, आणि पत्रकारांची काय पात्रता आहे त्यांनी सिद्ध केले गेले 11 वर्षांमध्ये. ह्याला उत्तर म्हणून मोदींनी मन की बात सुरू केलेलं होतं आणि मोदी सरळ आपल्या सर्वसामान्य जनतेशी, आपल्या नागरिकांशी सरळ संवाद साधत आलेले आहे. पंतप्रधान पदावरती आल्यापासूनची गोष्ट आहे, त्यांची कुठलीही भाषणं तुम्ही घ्या, ते अगदी लाल किल्ल्यावरचं असो 15 ऑगस्टचं भाषण घ्या किंवा कुठल्या विविध निमित्तानं केलेलं भाषण असो किंवा अगदी कालचं भाषण असो, प्रत्येक भाषणात मोदींनी भारतातली जी परिस्थिती आहे ती आपल्या नागरिकांसमोर स्पष्टपणे ठेवली किंवा त्यांना जी गोष्ट पोहोचवायची आहे ती त्यांनी ती पोहोचवली. अगदी संसदेमधली मोदींची सगळी भाषणं बघा, ती फक्त समोरचा जो विरोधी पक्ष बसलेला आहे त्यांच्यापुरती कधीच मर्यादित नव्हती, सगळ्या देशाला संबोधून ते बोलतायत. म्हणून विरोधकांनी वारंवार आरडाओरडा करून, गोंधळ करून त्यांचं भाषण बंद पाडायचा प्रयत्न केला. इतका विरोध आपल्या भारताच्या इतिहासात एकाही पंतप्रधानाला झालेला नव्हता की त्याला बोलूच दिलं जात नाही. उलट राहुल गांधी बोंब करतात, संसदेत बोलू देत नाही, प्रत्यक्षामध्ये मोदी बोलत असताना हेच विरोधक त्यांना बोलू देत नाहीत.
पण तरीही मोदींनी यांना कोणाला कशालाही भीक न घालता वारंवार आपल्या लोकांना काय सांगायचं हे संवाद साधत आपल्या प्रत्येक भाषणातून हे केले. तसंच कालचा हा 22 मिनिटाचा सर्जिकल स्ट्राईक होता. म्हणून म्हणलं की तो विरोधकांवरती सुद्धा होता आणि समर्थक जे सुद्धा बावचळल्यासारखं बोलायला लागले होते की मोदींना कसं कळत नाही, चांगली संधी आली होती ना आता पाकचं राख रांगोळीच करून टाकायची होती, असे जे टोकाला गेलेली भावना होती जे प्रत्यक्षात शक्य नाही. आणि अर्थशास्त्र पण तसं सांगत नाही. जागतिक व्यापार आणि जसं ज्या पद्धतीनं सेन्सेस वाढला या सगळ्या सीज फायरच्या नंतर, त्याच्यातून हे सिद्ध झालेलं आहे की जगाच्या पातळीवरती असा युद्धखोरपणा कुणालाच नको आहे. त्याच्यावरची उसंत वाणी. आली जर गोळी उत्तर हा गोळा, भारतना भोळा उरलेला, जशाला तसेच उत्तर कडक उठेल भडक प्रतिक्रिया, सिंदूर मोहीम नाही थांबणार पूर्ण गाडणार आतंकाला, भारताने केले स्पष्ट ते धोरण पाकचे मरण ठरलेले, आपल्या सैन्याची पाहून कमाल गायब सवाल विरोधींचे, शांतता संयम एक एक खेळी नेमक्याच वेळी अचूकती, कांत म्हणे चर्चा टाळा व्यर्थ सारी, जाणावी हुशारी नेतृत्वाची, जाणावी हुशारी नेतृत्वाची. जी एक व्यर्थ अशी चर्चा आपण करायला लागलेलो आहोत ती बंद करा. जरा शांतपणे आपलं नेतृत्व जे काय निर्णय घेतंय ते बघा. ते गेल्या 11 वर्षातले निर्णय हिताचेच ठरलेले आहेत, हा प्रत्यक्ष पुरावा आपल्या समोर आहे. त्याच्यामुळे हायपर होऊन कुठल्याही प्रतिक्रिया देणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही हे वारंवार सांगतो की 1990 नंतर जगाच्या पातळीवरती वॉर इकॉनॉमी बॅकफूटवरती म्हणजे मागं जाऊन मार्केट इकॉनॉमी ही समोर चाललेली आहे. सगळ्या जगाला कुठेही व्यापाराच्या पातळीवरती त्याला कुठेही अडथळा येईल अशी कुठलीही हालचाल किंवा अशी कुठलीही युद्धखोरी धोरणं जगाला नको आहेत. मग ते भारत पाकिस्तान असो, रशिया युक्रेन असो, इस्रायल गाझा असो, कुठेही दीर्घकाळ चाललेलं युद्ध, दीर्घकाळ चाललेल्या अशा पद्धतीच्या सैनिकी हालचाली कारवाया कोणालाही नको आहेत. जे रशियाला जमलं नाही, जे इस्रायलला जमलं नाही, ते आपण 3 दिवसात पाकिस्तानमधलं सगळे जे आतंकवादाचे जे अड्डे होते ते नष्ट करून सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि आताही पुढची दिशा सांगत असताना मोदींनी जे स्पष्ट केलं, चर्चा होईल ती फक्त POK वरतीच होईल, चर्चा होईल ती फक्त तुम्ही दहशतवादाला जे प्रोत्साहन देत आहात त्याच्यावरती कडक कारवाई करण्याच्या संदर्भातच होईल, हे अतिशय स्पष्ट केलं. त्याच्यामुळे अमेरिका काय बोलतो, युरोप युनियन काय बोलतं, रशिया काय बोलते, उद्या ऑस्ट्रेलिया काय बोलली, ह्याला काहीही काडीचंही महत्त्व आपल्या पंतप्रधानांनी दिलेलं नाही, आपल्या सैन्याने दिलेलं नाही, आपल्या परराष्ट्र खात्याने दिलेलं नाही, संरक्षण खात्याने दिलेलं नाही, अजित डोवाल सारख्या मुत्सद्दी धोरणकर्त्यांनी सुद्धा दिलेलं नाही. मोदींचं 22 मिनिटाचं भाषण हाच एक मोठा सर्जिकल स्ट्राईक आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.